Hello everyone, good morning to all of you friends. आज 1 मे महाराष्ट्र दिन आहे आज आणि महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही आलो आहोत आज आमच्या म्हणजे जो जिथे मी मुंबईला राहते तिथला हा क्लब हाऊस मी आधी पण तुम्हाला दाखवला होता. तिथे आलो आहे सकाळच्या 8 वाजता, कारण की 10च्या पुढे इतकं जास्ती ऊन इकडे सुरू होतं ना. इकडे मुंबईला तर हाय अलर्ट दिलेला आहे की बाहेर 10च्या नंतर निघू नका म्हणून. तर भरपूर असा उष्णता, उन्हाळा खूप चालू झालेला आहे, त्यामुळे ना आपले ब्लॉग्स पण यायला फार उशीर होत आहेत. तर इथून पुढे नक्की लवकर लवकर ब्लॉग्स येत राहतील, तुम्ही स्टे कनेक्टेड राहा. आणि श्रेयसचा डे फर्स्टचा स्विमिंगचा ब्लॉग मी बनवला होता, जो की तुम्हाला दाखवला होता की कशी इकडे ट्रेनिंग घेतली जाते. नसेल बघितला ब्लॉग तर नक्की बघा. आणि हा आता 1 महिना होऊन गेलेला आहे त्याला आणि पूर्णपणे तो स्विमिंग शिकलेला आहे. तर याचा देखील ब्लॉग मी चांगला मस्त मोठा बनवून तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर तुम्ही स्टे कनेक्टेड राहा, लवकरच व्हिडिओ नवनवीन येत राहतील. Bye bye friends, take care.